सो छान मस्त मी अशी तयार झालेली आहे, कारण आम्ही जातोय Samir Choughule यांचा शो बघायला. हॅलो, <laughs> यांचा शो पाहायला Samya Samya Maifalita Mazya आज Bristol मध्ये आहे. आणि मी आहे प्रीतीकडे, कारण आम्ही इथे अव्यानला सोडायला आलो होतो आणि वेदांत गेलाय, तो त्याच्या फ्रेंड्सकडे गेलेला आहे तो.
टेडी ये वाला कमरा अच्छा है. सूरी,
सो ते दोघं छान खेळतील आणि तो बोर नाही होणार.
सूरी,
आणि प्रीती, सौरभ, अबीर ह्या सगळ्यांना अव्यान खूप छान ओळखतो. आता खूप छान सगळ्यांची गट्टी जमलेली आहे. सो आम्ही अव्यानला इथे ठेवलेला आहे आणि मी जस्ट वेदांची रोहितची वाट बघतीये. माझी तिघांचीही नावं माझी मिक्स होतात. सो मी आत्ता रोहितची वाट बघतीये. तो आला की आम्ही लगेच निघू आणि इथून लिटरली 5-10 मिनिट्सवरतीच ते लोकेशन आहे. So Abir, are you excited? Yeah. <laughs> पहली बार Abir.
We all are very excited. Come on.
<laughs> देखो जी.
Guys, हम अपने बच्चों के साथ बिजी हैं, आप व्लॉग बनाओ, घूमने जाओ, ऐसा कुछ नहीं है.
Let's play here. Come sit down.
I am very happy that finally she is going somewhere and I was telling her that you should go for a date also, है ना?
Who's that? Coco?
देखते, let's see, let's see.
ऐसे डेट पे भी जाओ अपने हस्बैंड के साथ. बहुत अकेले मूवियां देख ली हैं रोहित ने.
What is this?
<laughs> That's true.
But she's looking very pretty, guys, very pretty.
Thank you so much. लेकिन thanks to Preeti, Saurabh, Abir, तीनों बहुत अच्छे से अबीर अव्यान से खेल रहे हैं और I hope they will enjoy Avyan's company.
क्या क्या उसने?
So yes, आता मी फक्त वेदांची वाट बघतीये.
यार मेरी फोटो छोड़ दे.
मी आता रोहितची वाट बघतीये.
Red. Where's red?
तो आला की आम्ही पटकन निघू.
अरे कहाँ जा रहा है?
Let's see कसा, आम्ही खूप एक्सायटेड आहोत सगळेच की आजचा
Avyan, sit here. Avyan, sit here.
अरे उसके
इव्हेंट कसा होतोय. मस्तपैकी Sameer सरांना भेटता येत आहे
Avyan, sit here. Come here. Ooh, bunnies,
छोटा बच्चा छोड़ के चला गया.
आणि कसं आहे. Let's see.
hop, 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 bunny. Come here.
Saurabh को छोड़ के चला गया.
He's not going upstairs.
Saurabh बोला काउंट करो, सौरभ के हाथ से बुक छीन ली.
पता नहीं रेड बोल के चला गया वो.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? सो फायनली ज्याची आतुरतेने आम्ही सगळेच वाट बघत होतो तो शो म्हणजे Samya Samya Maifalita Mazya, तो शो आज फायनली आम्ही सगळे पाहायला जातो आहोत. मुलांना आम्ही आमच्या फ्रेंड्सकडे सोडलेला आहे आणि ते छान त्यांना सेटल केलेलं आहे आणि मस्त आम्ही दोघं पहिल्यांदा असं <laughs> जातो आहोत कोणत्या शोला आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत. रोहित?
या, सुपर एक्सायटेड. आणि युजली कुठल्या शोला जात नाही, इव्हन मूवीला जेव्हा आम्ही जातो तेव्हा इधर मी जातो किंवा ही जाते, दोघे नाही जाऊ शकत because of kids. पण यावेळी because of live show आणि Samir Choughule चं कॉमेडी लाईव्ह बघण्याची संधी मिळते. So definitely excited, super excited.
Yes. So चला मस्त व्हेन्यूवर जाऊया आणि कसा शो होतोय, काय होतोय. शोमध्ये तो शूटिंग होणार नाहीये ऑफकोर्स, प्रायव्हसी रिझन्स. आणि पण त्यांची एंट्री आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स त्यांची ग्रेट भेट होईलच, सो ती सुद्धा आहे. आणि सो बघूया कसा ऑल ओव्हर आपला शो होतोय. आणि शो संपल्यानंतर आपण बघूया, वेळ मिळाला तर नक्कीच सगळ्यांचे छान फीडबॅक घेऊया. सो स्टे ट्यून, हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. खूप खास, खूप स्पेशल असा व्लॉग आहे. I hope तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल. So stay tune.
A few minutes later.
पळून हसायचं आहे, कारण आपल्याला हसवायला आलेले आहेत आपले सर्वांचे लाडके, आपले आवडते कलाकार Samir Choughule. ते भारतातनं आले. समीरजी भारतातनं, नुसते भारतातनंच नाही तर ते आता नागपूरवरून आले, म्हणून मला जास्त बाहेरून आल्यासारखं वाटत आहे. समीरजींची ओळख वगैरे करून देण्याची औपचारिकता मला वाटतं मी काही करत नाही, कारण त्याची काहीच गरज नाही आहे. आपण सगळे त्यांना नुसते ओळखतच नाही तर आपण सगळे त्यांचे चाहते आहोत. समीरजींनी त्यांच्या प्रत्येक वाक्यातून प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत आणि डहाणूकर कॉलेजपासून सुरू झालेला हा प्रवास रंगमंच, चित्रपट, मालिका करत करत हास्यजत्रापर्यंत येऊन पोहोचला. आणि हास्यजत्राने तर मला वाटतं समीरजींना सर्वच मराठी अमराठी प्रेक्षकांच्या अगदी हृदयात विराजमान ते झालेले आहेत. आणि तर ठीक आहे, यापुढे आता एन्जॉय करूया आपण आणि समीरजींना एक याच्या पुढचं काही काळ आपण ऐकणार आहे, एन्जॉय करणार आहे आणि कृपया मध्ये कोणी डिस्टर्बन्स त्यांना होईल असं काहीही आपण करणार नाही आहोत.
शोज आम्ही डिक्लेअर केले नाहीत पण हाऊसफुल झाले, त्यामुळे we are so happy and so proud की सुरुवात समीरमुळे आमची खूप छान झाली आहे. त्यामुळे Sameer, thank you so much.
10 वर्ष वगैरे ओळखते आणि really good people to work with. त्यांचे फायनान्शियल सर्व्हिसेसचं बाहेर त्यांनी स्टॉल लावला आहे, जरूर भेट द्या. Their products are really good and they might definitely be helpful. So Guide Financial सर्व्हिसेसचे राजेश डिसा आणि Prasanna Shetty. Prasanna I have known for 12 years, so please do visit them and see how it helps you the best. प्रस्तुत करीत आहे सर्वात पहिली प्रस्तुती क्षितिजची, Samir Choughule लिखित आणि प्रस्तुत Samya Samya Maifalita Mazya. टाळ्यांच्या गडगडाटात स्वागत.
सुस्वागतम, सुस्वागतम.
त्यांना येऊ दे आधी.
खूप छान वाटलं. 2 hours later.
सो आत्ता ब्रेक झालेला आहे आणि ऑफकोर्स मी जसं म्हटलं होतं की व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे जशी समीर सरांची एंट्री झाली तसं मी मग व्लॉग बंद व्हिडिओ करणं बंद केलं आणि आम्ही 1.5 तास झाले फुल ऑन एन्जॉय करतोय. म्हणजे लिटरली माझे हसून हसून गाल दुखत आहेत आणि खूप मजा येते, खूप छान होतं आहे. आणि आता सगळे इथे एक छोटासा ब्रेक आहे, सगळेजण स्नॅक्सची वाट बघतायत, कारण का इथे स्टॉल आहेत छान फूडचे, आपले इंडियन स्ट्रीट फूडचे स्टॉलसुद्धा आहेत. सो सगळे छानपैकी फूड एन्जॉय करतायत आणि वडापाव आहे आणि समोसा चाट, अशी भरपूर स्ट्रीट फूडचे आयटम्स ऑप्शन्स आहेत. सो आता आम्ही ते सुद्धा थोडा वेळ एन्जॉय करू. मागे दिसतंय किती गर्दी आहे. टोटल 150 लोकं आलेली आहेत आजच्या इव्हेंट आणि हे पूर्ण हे सगळं इथे इथपर्यंत सगळे आहेत. छान छोटासा ब्रेक सगळे एन्जॉय करतायत आणि परत त्यानंतर 20 मिनिटानंतर इव्हेंट शो पुन्हा स्टार्ट होणार आहे. पुन्हा पुन्हा असंच बघत राहा, व्लॉग शेवटपर्यंत बघा. बघूया काय काय फूड आयटम्स आहेत. छानपैकी.
फोटो नाही, फोटो नंतर घेणार देणार आहेत.
वाव मृणाल, खूप टेम्पटिंग दिसतंय सगळं. Very nice. काय काय आज मेन्यू? अरे वा, क्या बात आहे, nice.
1 hour later.
Thank you very much सगळ्यांचे. I hope तुमचा 2-2.5 तास ते, त्यामुळे पुढे अजून 5 प्रयोग आहेत. तुम्हाला खरंच आवडला असेल कार्यक्रम तर पुढे UKमध्ये क्षितिज एंटरप्राइजेसच्या इन्स्टा पेजवर दिलेले आहेत पुढे कुठे आहेत ते. पुढे कुठे आपलं आता याच्या पुढे
रेडिंग 22 तारखेला, 22 रेडिंग, 23 शेफिल्ड, 28 एडिनबरा, 29 न्यूकासल आणि 30 लेस्टर.
रेडिंगला आहे, शेफिल्ड, लेस्टर. तर असे 5 प्रयोग आहेत. तुमचे जवळचे नातेवाईक मित्र असतील तर कृपया त्यांना सांगा की कार्यक्रम चांगला आहे, तिकीट विक्री आहे ती कृपया तिकीट बुक करा. ज्यांना कार्यक्रम आवडला आहे त्यांनी पोस्ट नक्की टाका कसा वाटला कार्यक्रम, फोटो टाकले तरी चालतील. ज्यांना नाही आवडलाय गप बसा. Love you.
ही आहे समीर.
अरे एवढा अभिवाचनाचा कार्यक्रम ऐकायचं का तर बेल.
तेव्हा ना.
नाही तुम्हाला पुढच्या 15 दिवसात कोणी आजी आजोबा म्हटलं तर बघा.
अशीच धमाल प्रत्येक व्हेन्यूला झालेली आहे आणि लोकांना अजून समीरने कंटिन्यू करत राहावं असं वाटत राहतं. दरवेळेस सांगितलंय की आता परत घेऊन या, त्यामुळे आम्ही बहुतेक सीझन 2 पण करणार आहोत. विचार न करता.
नाही नाही नाही, विचार करूनच, उगीच काय.
हे कन्फर्मेशन मला हवं होतं, विचार करून तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे thank you Sameer. Sameer आता एक 5 मिनटं विश्रांती घेईल आणि मग तो इथे परत येईल. तुम्ही इथे लाईन करा, म्हणजे तुम्ही फोटो.
आज एक गंमत सांगतो फक्त तुम्हाला. मी खूप आगाऊपणे आणि शहाणपणा करून तुम्हाला बोल सुनावले, असं करा तसं करा. आज ॲक्च्युली माझी ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची. हे मला सांगायचं नाही आहे. मी आज एक पोस्ट टाकली, हॅपी 27th anniversary. बायकोचा आला की आज 28वी आहे. दुसऱ्याला शहाणपण शिकवायला नेहमीच सोपं असतं, पण स्वतः त्या चिखला.
रील शेअर केली होती आमची.
हा, तुम्ही केलं.
मी आणि पल्लवी होतो.
Thank you.
Photo घेतले का? नीट मग करा रे. अमेझिंग शो झाला. वन ॲक्ट प्ले होता. काय एक्सपेक्टेड नव्हतं काय असणार आहे, पण एकदम वेगळा कॉन्सेप्ट होता. म्हणजे स्टँडअप कॉमेडी आणि प्ले असं सगळं मिक्सचर होतं. सो थरली एन्जॉयड it. आणि फर्स्ट रोमध्ये बघून बसायला एकदम मस्त मजा आली.
आणि मेन गोष्ट म्हणजे कॉमेडी काय हे कळलं. समीर चौगुलेचा शो बघून ॲब्सोल्युटली कळलं, नो डाऊट्स.
खूप छान कार्यक्रम झाला आणि असा कार्यक्रम पुन्हा पुन्हा हो. समीरजी असे पुन्हा पुन्हा यावत, आम्ही पुन्हा पुन्हा ऐकायला बघायला तयार आहोत. आणि खूप छान क्षितिज आणि आपल्या महाराष्ट्र मंडळाने खूप छान कार्यक्रम अरेंज केला, मस्त मजा आली.
आजचा दिवस खरंच खूप स्पेशल होता. उत्कृष्ट लेखन आणि अलौकिक अभिनय, इतका साध्या आणि सोप्या भाषेत तो निखळ विनोद कसा व्यक्त करायचा याचं उत्तम उदाहरण आज बघायला मिळालं. आणि खरंच समीरजींनी इथे आले ब्रिस्टलला आणि इतका छान कार्यक्रम त्यांनी केला आणि आम्हाला सगळ्यांना तो बघायची सुवर्ण संधी मिळाली, याचा खूप आनंद होतोय. आणि यासाठी क्षितिज एंटरप्राइजेसचे आणि महाराष्ट्र मंडळ ब्रिस्टलचे खूप खूप आभार.